सार्वजनिक गणेश उत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक यांनी ज्या मंडळापासून प्रेरणा घेतली सार्वजनिक गणेश उत्सव बसवण्याची, ते मंडळ आहे सोलापुरातील आजोबा गणपती. आपण पाहू शकतो की हाच तो आजोबा गणपती आहे ज्याला अनेक सेलिब्रिटींनी आणि राजकीय दिग्गज नेत्यांनी येऊन आपल्या मनोकामना मागितल्या आणि या गणरायाने त्यांच्या मनोकामना पूर्ण केलेल्या आहेत. आपण पाहू शकतो की या गणरायाची जी मूर्ती आहे ती संपूर्ण इको फ्रेंडली अशी मूर्ती आहे. 140 वर्षापूर्वी इको फ्रेंडली गणपतीची जी संकल्पना आहे ती या मंडळाने मांडलेली आहे आणि खऱ्या अर्थाने देशातील पहिला इको फ्रेंडली गणपती असं म्हणून याला संबोधलं जातं. आणि खऱ्या अर्थाने सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपल्या भागातील नागरिकांना एकत्र करत समाजाचे प्रश्न मांडणे आणि त्यांची सोडवणूक करण्याची प्रेरणा ही खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांनी या गणपतीपासून घेतलेली आहे. म्हणून सर्व गणरायाचा जे नाव असतात त्यातील अनोखे नाव म्हणजे आजोबा गणपती. आपल्यासोबत आजोबा गणपतीचे ट्रस्टी सदस्य आहेत गुरुनाथ निंबाळे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय हे गणपतीची महती आहे. काय सांगाल सिद्धराम काका?
मला या ठिकाणी सांगायला या ठिकाणी आनंद होत आहे, कारण गणेशाची पूजा करत असताना आपल्या पूर्ण भारतामध्ये पहिला गणपती म्हणून या ठिकाणी उल्लेख करत असताना इको फ्रेंडली गणपतीचा या ठिकाणी उल्लेख झाला. खरं पाहायला गेलं तर देशातलं आणि पूर्ण महाराष्ट्रातला पहिला गणपती, या गणपतीच्या माध्यमातून सार्वजनिक उत्सवाला प्रारंभ झाला. अनेक मंडळ या ठिकाणी सांगतात की आम्ही 1 नंबर आहे, आम्ही 2 नंबर आहे. मला या ठिकाणी पुराव्यासह मी सांगू इच्छितो की आजोबा गणपती हे 1885 ला स्थापन झालं. त्यानंतर पुण्यामध्ये 1892-93 ला हे गणेश उत्सवाचा प्रारंभ झाला. तसं पाहायला गेलं तर 7-8 वर्षानंतर या उत्सवाला प्रारंभ होत असताना त्याच्या मागचा इतिहास सांगायला गेलं तर आमचे पूर्वज 150 वर्षापासून हे या ठिकाणी हा उत्सव साजरा करत असताना, पण जेव्हा लोकमान्य टिळक सोलापूरला यायचे त्यावेळेस कैलासवासी अप्पासाहेब वारद यांच्याकडे ते निवासाला राहायचे आणि त्यांच्या माध्यमातून त्या देशभक्तीला, धर्मजागृतीला आणि राष्ट्रप्रेमाला प्रभावित करण्यासाठी त्यांनी या सोलापूरच्या दौऱ्यावर येत असत. पण त्याचप्रमाणे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, त्यावेळेस सोलापूर या पंचक्रोशीमध्ये असे अनेक मंडळ होते, अनेक असे संस्था होते, पण आजोबा गणपती हा या छोट्या या परिसरामध्ये असलेल्या या स्वातंत्र्य सैनिकाच्या भूमीमध्ये हा आजोबा गणपती एकमेव गणपती म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
आपल्या मंडळ जो आहे त्या मंडळाला किंवा गणरायाला दर्शन घेण्यासाठी आज सगळ्यात सेलिब्रिटी असतील किंवा देशातील राजकारणी असतील, हे कोण कोण येऊन गेलेले आहेत, काय सांगा?
मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं असं वाटतं, या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे म्हणा, त्याचप्रमाणे लता मंगेशकर, उज्ज्वल निकम, विश्वास नांगरे पाटील, उदयनराजे भोसले, नितीन गडकरी, R R Patil, Sharad Pawar, Ajitdada Pawar, R R Patil असे अनेक 101हून अधिक या ठिकाणी सेलिब्रिटी होऊन गेले. नाव सांगायला गेलं तर चिकार, पण काही असे आहेत की जे कधी नाव सांगत नाहीत, काय नाहीत, येतात, दर्शन घेऊन जातात. त्यांना अनुभव आलेला आहे की ह्या गणपतीपुढे नतमस्तक झाल्यानंतर आपली इच्छा पूर्ण होत असते. आणि त्या निमित्तानं जे जे अधिकारी होऊन गेले इथं सोलापुरात, त्यांना त्यांचे ज्येष्ठांनी सांगितलं, तुमची जर काही इच्छा असेल तर ह्या गणपती पुढे सांगा आणि तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला त्याची प्रतीती आली. आणि ते येतात, या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी सांगतात no photo no video shooting, आणि येऊन इथं 10-15 मिनिट संकल्प पूजा करून त्यांनी या गणपतीचं दर्शन घेतात. आणि त्यांनी नंतर जेव्हा येतात त्यावेळेस सांगतात मी मागितलेली इच्छा पूर्ण झाली. म्हणजे त्यांच्या मनातली इच्छा या गणपती पुढे सांगितली आणि गणपती पूर्ण करतात. हे फक्त ज्येष्ठांना नाही किंवा श्रेष्ठांना नाही, सर्वसामान्यांना सुद्धा हा गणपती पावतो. म्हणून या गणपतीचे महत्व महाराष्ट्रात नाही तर देशभरात पसरलेलं आहे.
गणरायाच्या जे आभूषण आहेत ते आभूषण कशाचे आहेत, त्याची नावं काय आहेत, किती किलो सोनं आणि किती किलो चांदी वापरण्यात आली?
315 किलो, 105.
हा,
त्या ठिकाणी मला अजून एक उल्लेख करावा असा वाटतो, अनेक मंडळाचे आहेत पण लोकवर्गणीतून लोकांनी दिलेल्या चांदीतून हा आभूषण या ठिकाणी केलेला आहे. 105 किलो चांदी आणि जवळजवळ 3.5 किलो सोनं याच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्रिशूळ म्हणा, मानेवरचा जो या मकर आहे ते, त्याचप्रमाणे विभूती, दोन्ही हातातले जे आहेत ते शंख वगैरे सगळं काही आहे. आणि किरीट, विशेष म्हणजे मोठं किरीट, असं किरीट कुठल्याही मंडळाला किंवा कुठल्याही गणपतीला तुम्हाला दिसणार नाही. पण आजोबा गणपतीचा हा जो आभूषण आहे हे आभूषण बघण्यासारखं आहे. आमच्या नंतर अनेक असे मंडळ त्या ठिकाणी निर्माण झाले आणि त्यांनी सोलापूरच्या आजोबा गणपतीची प्रेरणा घेऊन या आभूषणाला प्रारंभ केला. हैदराबाद येथील शिवा अण्णा म्हणून एक कलाकार होते आमचे, हा रामलू, आणि त्यांच्या माध्यमातून आमचे जे ज्येष्ठ मंडळ आहेत त्यांनी त्या ठिकाणी हे करत असताना त्यांनी सर्वांकडे गेले, फक्त श्रीमंताकडे नाही गरिबाकडे सुद्धा जाऊन कोण 1 तोळा दिला, कोण 2 तोळा दिले, कोण 5 तोळे दिले, चांदीतून असं करून जवळजवळ 105 किलो चांदी आणि जवळजवळ 3.5 किलो सोनं याच्या माध्यमातून हे आभूषण उभं केलेलं आहे.
खऱ्या अर्थाने भक्तांच्या मनोकामनाला पूर्ण करणारा 140 वर्ष पूर्वीचा गणपती म्हणून या आजोबा गणपतीची ओळख आहे. NavaRashtraसाठी विशाल भांगे, सोलापूर.